रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. शिव पार्वती पदे शिव हर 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 महादेव. सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. बाळूमामाचा चांग भलं.
टकमक पाडिले समुद्रा, टकमक पाडिले वानरा, टकमक पाडिले सुरगणा, श्रीरामचंद्रा देखोनिया.
असो या ठिकाणी स्वतः असणारे एकनाथ महाराज आपल्याला परिहार देतात ऐकणाऱ्या सुरती लोकांना. ज्या वेळेस स्वतः असणारा स्वतः अंगावर जे असणारा काशे पितांबर आहे, डोक्याला मुकुट आहे, स्वतः असणारे धनुष्यबाण हातात आहे आणि स्वतः रणयुद्ध रण करण्याचा असणारा जसा राजा पटाईत असतो त्या पद्धतीत असणारे प्रभू रामचंद्र दिसत आहे. त्यावेळेस स्वतः असणारे 33 कोटी देवांनाही टक पडलेले आहे, वानर सैन्याला सुद्धा टक पडलेली आहे. त्याचप्रमाणे स्वतः बिभीषण स्वतः असणारा सुग्रीव असणारा त्यांनाही टक पडलेली आहे. एवढंच नव्हे तर स्वतः समुद्र आहे, स्वतः समुद्राला सुद्धा टक पडलेले आहे प्रभू रामचंद्राला पाहून.
वाहो विसरले जीवन, जावो विसरला पवन, रवी विसरला दिनमान, श्री रघुनंदन देखोनिया.
स्वतः प्रभू रामचंद्राला पाहितल्याबरोबर स्वतः असणार वारा सुद्धा जागच्या जागेवर थांबलेला आहे. वाऱ्याचा असणारा वेग जे आहे ते वेग थांबला गेला आणि प्रभू रामचंद्राकडेच पाहत आहे. सूर्य आहे, सूर्य सुद्धा तेज देण्याचं कार्य, स्वतः सूर्याला स्वतः जगाची प्रवृत्ती करण्याचं कार्य ते विसरून गेला. देहाची विधेयी अवस्था झाली. प्रभू रामचंद्राकडे टक लावून पाहत आहेत म्हणून सांगतात.
देखता श्रीरामाची मूर्ती, समुद्र सुकवला चिती, सुग्रीव सुकवला कपीपती, सुखी जुलपतिया वानर.
स्वतः असणारी प्रभू रामचंद्राची कृती पाहितली, स्वतः असणारे प्रभू रामचंद्र असणारे स्वतः युद्ध असणारे युद्ध करण्यास सज्ज आहेत, धनुर्धारी विद्या युद्ध करणारे आहेत. हा भाव त्यांना पाहितल्याबरोबर राजा सुग्रीवाला टक पडली. राजा सुग्रीवालाच नव्हे तर अनेक असणारे जे युद्ध अनेक असणारे त्या ठिकाणी जे होते त्यांना सगळ्याला टक पडलेली आहे. डोळ्याची पापणी सुद्धा खाली पडत नाही. अशी प्रवृत्ती प्रभू रामचंद्राला पाहितल्याबरोबर प्रत्येकाची झालेली आहे.
सुकवनिया वानर अवघे करीतिया जे जयकार, देता राम नामे बुबुकार, नांदे अंबर गोंधळे.
वानर सैन्याला सगळ्याला धक पडलेले आहे, धक्केचे भ्रांती असणारे आनंद प्राप्त झालेला आहे. आनंदाच्या भरात सगळ्यांना असणारा मोठ्यानं जय जयकार केलेला आहे.
वाचण्यासाठी पोळी महाराज.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान महाराज की जय.
ओवी सांगितली नाही का? आबा ओवी.
तिथं होती. तिथं ते घेऊन आले नाही तिकडं.
सांगा जरा येऊन खुनात तुम्ही.